राज्यात बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाने शेतीचे प्रचंड नुकसान झालं आहे. सततच्या पावसाने सर्व पिके पाण्यात जाऊन शेतकरी राजा संकटात असताना आता राज्यातील नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. कधी लागणार निवडणुकीची आचारसंहिता व कधी असू शकतात निवडणुका याबाबत विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर निवडणुकीविषयी अपडेट पाहण्यासाठी MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आजच सबस्क्राईब करा. नगरपालिकांच्या प्रभागांचे नगराध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले आहे. आता अकरा नोव्हेंबर रोजी महानगरपालिका प्रभागांचे आरक्षण जाहीर होणार आहे. मतदार यादी देखील अंतिम झाली आहे. आता पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्याचे निश्चित झालं आहे. याच निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर बुधवारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नियोजित असून त्याच दिवशीच म्हणजेच पाच नोव्हेंबर रोजी निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी एकवीस दिवस ते पस्तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत डेडलाईन दिली आहे. त्यामुळे पाच नोव्हेंबरनंतर तिन्ही टप्प्यातील निवडणुका शहाऐंशी ते सत्याऐंशी दिवसात घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवर सलग तीन महिने या निवडणुकांची आचारसंहिता लागू राहू शकते असे सूत्रांनी म्हटलं आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पाच नोव्हेंबर रोजी नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका जाहीर होतील, तर पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदान होईल आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील. पंधरा जानेवारी रोजी मतदान होईल आणि एकतीस जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त करत एका नेत्याने निवडणुकांचे वेळापत्रकच जाहीर केलं आहे.